नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या हिंदू धर्मात अनेक व्रत, वैकल्य, उपवास, पूजाविधी केलं जातं. तर ह्या सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत म्हणजे एकादशी व्रत होय. एकादशी व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं. तर ह्या वर्षीची दोन हजार पंचवीसची पहिली एकादशी येते येत्या शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी. आणि ही एकादशी विशेष आहे. एकादशी व्रत तर आपलं श्रेष्ठ आहेच, पण त्याहूनही खास म्हणजे ही एकादशी आणखी विशेष आहे, कारण ही एकादशी आहे पुत्रदा एकादशी. पौष महिन्यातल्या शुक्ल पक्षातली एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. ही एकादशी सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. हे व्रत सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करणारं असं व्रत आहे. असं म्हणतात की हे व्रत जे कोणी करेल त्याला मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती होते. आणि नावाप्रमाणे म्हणजे पुत्रदा एकादशी, ज्यांच्या मनात पुत्रप्राप्तीची इच्छा असते त्यांची ती इच्छा पण ह्या पुत्रदा एकादशी व्रताने पूर्ण होते. तर ह्या पुत्रदा एकादशी विषयीची माहिती थोडक्यात आणि त्याविषयीची एक इंटरेस्टिंग छोटीशी कथा आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझी आणखी एक अशी विनंती आहे की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच हा आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर ह्या पुत्रदा एकादशीची कथा अशी आहे की बऱ्याच वर्षापूर्वी भद्रावतीपुरी भद्रावतीपुरी नावाचं एक राज्य होतं आणि त्या राज्याचा राजा होता सुकेतुमान. तर त्या राज्यावर सुकेतुमान नावाचा राजा राज्य करत होता. त्या दाम्पत्याला म्हणजे त्या राजा राणीला बरेच वर्ष पुत्रप्राप्ती झाली नव्हती. लग्नाला अनेक वर्ष झालेली पण पुत्रप्राप्ती नव्हती. तर चिंता अशी होती की मृत्यूनंतर पिंडदान करणार कोण? त्या राजाच्या वंशातले पितरपण स्वर्गामध्ये चिंतित होते की ह्या पिढीतला राजा तर शेवटचा दिसतोय, त्याला पुत्र नाही, तर पुढे आमचं तर्पण कोण करणार? तर त्याचे पितर पण स्वर्गामध्ये चिंतित होते. राजाला पण ही चिंता सतावत होती. तर एकदा असंच ह्या चिंतेत कुणालाही न सांगता राजा आपल्या घोड्यावर राज्याच्या बाहेर निघाला आणि अरण्याच्या वाटेने तो पुढे गेला. त्याला हरणं, पक्षी अशा बऱ्याच गोष्टी नजरेस पडत होत्या.
कोल्ह्यांचे, घुबडांचे आवाजही कानावर पडत होते. पण तो त्या अरण्यातलं निसर्गरम्य वातावरण बघत पुढे जात गेला. कुणालाही न सांगता आलेला. बरोबर पाणी किंवा काही खाद्यपदार्थ काहीच बरोबर नव्हते. जसा तसा दिवस पुढे सरकू लागला, राजाला भूक लागली, तहानही लागली. तर तो इकडे तिकडे पाण्याच्या शोधात फिरू लागला. त्याला सुंदर असा एक सरोवर दिसला आणि त्या तळ्याच्या काठी ऋषीमुनींचा आश्रम दिसला. ऋषीमुनी काही पूजाविधी करत होते आणि ते आश्रमही खूप छान असे सजवलेले होते. तर ते दृष्टीस पडताच राजाला आनंद झाला. राजाने आपला घोडा त्या दिशेने वळवला. जाता जाता त्याचा उजवा डोळा आणि उजवा हात फडफडू लागला. राजाला आनंद झाला. उजवा डोळा आणि उजवा हात फडफडणं म्हणजे हा काहीतरी शुभ संकेत आहे. तो तसाच पुढे गेला. ऋषीमुनींच्या समोर गेल्यावर घोड्यावरून खाली उतरून त्यांना नमन केलं. तर त्यांनी विचारलं की ऋषीमुनी, तुम्ही हे काय करत आहात? तर ऋषीमुनींनी सांगितलं की आज एक विशेष तिथी आहे, ती म्हणजे पुत्रदा एकादशी. तर राजा म्हणाला, तुम्ही ह्याची माहिती मला सांगू शकाल का? तर त्या ऋषीमुनींनी त्याला पुत्रदा एकादशीविषयी सर्व माहिती सांगितली. राजाला आनंद झाला. त्या दिवशी त्याने पुत्रदा एकादशीचं व्रत केलं. दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडला. पुढे राजा आपल्या राज्यात आला. पुत्रदा एकादशी व्रत केल्यामुळे राणीला थोड्याच दिवसात पुत्रप्राप्ती झाली. तिने सुंदर अशा तेजस्वी मुलाला जन्म दिला. तर असं हे पुत्रदा एकादशीचं व्रत, सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करणारं व्रत. तर जे कोणी हे पुत्रदा एकादशीचं व्रत मनापासून करेल त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर हे एकादशीचं व्रत करायचंय कधी? तर ह्या वर्षी एकादशी तिथी आहे शुक्रवारी. आपण एकादशी उगवती तिथी धरतो, त्यामुळे एकादशी व्रत करायचे शुक्रवारी. आणि एकादशी व्रत हे इतर उपवासाप्रमाणे नसतं, इतर व्रताप्रमाणे नसतं. आपण इतर दिवशी काय करतो, दिवसभर उपवास करतो, संध्याकाळी उपवास सोडतो. पण एकादशी व्रत हे वेगळं असतं, थोडं विशेष असतं. हा उपवास संध्याकाळी सोडायचा नसतो, तर एकादशीच्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर ह्या एकादशीच्या दिवशी जमल्यास निर्जळ उपवास करावा. तोही जर जमत नसेल तर थोडासा फलाहार घेऊन हा उपवास केला तरी चालतो. जितकं होईल तितकं श्रीहरीचं नामस्मरण करावं, श्रीहरीची मनोभावे पूजा करावी, त्यांना तुळशीपत्र, पंचामृत हे अर्पण करावं. आपल्याला जशी जमेल तशी श्रद्धेने श्रीहरीची पूजा करावी आणि त्याचं नामस्मरण करावं. तर ह्या पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरीची कृपा तुमच्यावर कायमस्वरूपी राहील. तर असं हे आपलं पुत्र एकादशीचं व्रत जे आहे येत्या शुक्रवारी म्हणजे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी.
तर मला वाटतं ह्या एकादशीविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळालीच असेल. तर जसं मी सांगितलं की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती मिळत राहील. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.